तर स्वागत आहे तुमचं आपलं आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आता पहा लगे पाच वाजून गेले, तर पाच वाजले आहेत. आता व्हिडिओ घेणं लावला मी, कारण की इतकं आभाळ येले ना आमच्याकडे, तर भरपूर आभाळ आला आता. तर आभाळ येले तर आता झाकणे आम्हाला मक्का, तर मक्का उघडी होती, तर पाऊस अशी काही शक्यता वाटत नाही, पण मग रातचं सांगता येत नाही, आला तर येऊ बी शकतो. तर आता इकडं पहा हे गहू, तर याला पंधरा तीन वार झाले असेल पेराला. तर पहा आता इतकं मस्त झाला तो. तर याला आताच खत टाकला आम्ही, आणि खत टाकलं पण मग लाईट चाललं गेले तर कितीक भरणं झाला तुम्हाला दाखवते मी. तर भरणं काही मोठा झाला नाही, थोडासा कसं भरणं झाला, जास्त नाही झाला. तर आता फक्त युरिया टाकला त्याला, आणि युरिया टाकला आणि तसंच राहिले आता. तर उद्याकडे भरल्या जाईन तो. तर आता आभाळ येले एकसारखं. आता तिकडं भरेले अर्धा, आता येऊ एकडा राहिले अजून भरायचं बाकी.